वीस तारीख रोजी जो पुणे इथं महापालिकेसाठी निवडणूक होणार आहे यासाठी जो मतदार यादी आहे मतदार यादी आम्ही फायनाईज आहे वो आपला प्रत्येक म्हणजे जो वॉर्ड आहे म्हणजे फोर्टी वन वॉर्ड्स प्रत्येक वॉर्डने हा किती मतदार आहे त्याची यादी आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये सत्तावीस तारीखपर्यंत म्हणजे सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत आम्ही त्याच्यावर आक्षेप घेणार आहोत लोकांकडून लोकांचे काय म्हणणं आहे त्याच्यावर आणि पुन्हा ते पाच डिसेंबरला हे पुन्हा फायनलाइज केलं जाईल तर याच्यामध्ये आपला जो प्रश्न होता ते एकूण जर मतदार सांगायचं झाला तर हे टोटल आपल्याकडे पस्तीस लक्ष एक्कावन्न हजार चारशे एकोणसत्तर एवढे मतदार आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त जे मतदार आहेत तिथे प्रभाग क्रमांक नऊमध्ये आहे ते आहे एक लाख साठ हजार दोनशे बेचाळीस आणि सर्वात कमी मतदारवाला जो काही आपला प्रभाग, ते, प्रभाग ते आहे, ते ते आहे ते एकोणचाळीस प्रभाग त्याच्यामध्ये बासष्ट हजार दोनशे पाच तर एक प्रश्न असा येईल की हा सर्वात जास्त जे आहे मतदार ते कसं झाला त्याचं कारण असं आहे की हे नवीन गाव त्याच्यामध्ये ॲड झालेले आहे आणि खूप मोठ्या संख्येने इथं नोंदणी झालेली आहे याचे हाच मेन कारण आहे एक कसं आहे की याच्यामध्ये हा जो व्होटर लिस्ट आहे त्याच्या प्युरिटीच्या बाबतीत प्रश्न विचारण्यात आला आपल्याकडे याच्यामध्ये दु तीन लक्षपेक्षा जास्त म्हणजे सरासरी तर तीन लक्ष आणि काही हजार असे हो होऊ शकते एवढे मतदार आहेत त्याचं दुबार नाव आहे तर हे दुबार नाव जे आहे त्याला आपण चिन्हित करतो आणि बोगस मतदान होऊ नये त्यासाठी म्हणजे महापालिका काळजी घेऊ शकतात त्याच्यामध्ये डिरिसनची प्रक्रिया आमच्याकडे होत नाही दुसरं असं आहे की समजा लेखनिकाच्या काही चुका असेल याच्यामध्ये किंवा दुसऱ्या प्रभागातील मतदार जे आहे दुसरे याच्यामध्ये म्हणजे दुसऱ्या वॉर्डमध्ये गेले असेल म्हणजे समजा की व काही वॉर्ड निहाय काही जर हे प्रॉब्लेम झाला असेल तेच आपण दुरुस्त कर करतो आणि संबंधित प्रभागातील विधानसभा मतदार यादीत मतदारांची नावे असूनही महानगरपालिकेच्या संबंधित प्रभागाच्या मतदार यादीमध्ये नाव वगळण्यात आली असल्यास असा मतदारांची नावे मतदार यादीत समाविष्ट करणे मृत व्यक्ती आहेत जर यांच्या बाबतीत काही हरकती सूचना असेल ते सुद्धा आम्ही घेत असतो आणि हे सगळे एकदा घेतल्यानंतर म्हणजे आपण पाच तारीखला हे सगळे फायनाईज करणार आणि त्याच्यामध्ये आपलं निवडणूक कार्यालय आहे तिसरा मजला सावरकर भवन शिवाजीनगरमध्ये तसेच पुणे मग महापालिकेच्या सर्व जे काही पंधरा क्षेत्रीय कार्यालय आहे तिथे आणि आमचा जो संकेतस्थळ आहे तिथे सगळे यादी प्रसिद्ध होणार आहे आणि आम्ही आमच्या वेबसाईटवर फार मोठा प्रतिसाद मिळतो आणि कुठलीही माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर आमच्यातर्फे उपलब्ध करण्यात येईल एवढीच याच्यामध्ये महत्त्वाची सूचना आहे महापालिका निवडणूक जी आहे अचूकपणे आणि संभटके पारदर्शीपणे म्हणजे कस कसे करता येईल त्यासाठी आमचे अधिकारी आमचे टीम जे आहे दिवसरात्री काम आहेत आणि निवडणुकीत कुठल्याही प्रकारची म्हणजे असं प्रॉब्लेम अजिबात होणार नाही तसं गवाही प्रशासन आपल्याला देतो नाही हे शेवटी आपणच करतो आमच्याकडे लिस्ट पण येतात त्याचं आणि आमचं काम आहे की दुबार मतदान होऊ नये ते आपल्याला त्याच्यामध्ये करावं लागतं बेसिकली समजा की नाव जर दो, दोन ठिकाणी असेल तर दोन आपल्याला एक ठिकाणी त्यांना मतदान हे करावं लागतं एवढेच आहे